शिवजन्मभूमीमध्ये मनोजदादा जरांगे पाटील आज रात्री येत आहेत. त्यांच्यासोबत सकल मराठा बांधव आहेत. त्या सगळ्यांचं या शिवजन्मभूमीमध्ये जय्यत तयारीनं स्वागत आहे. आमच्या अहिल्यानगरमधून ज्यावेळेला पुण्यनगरीमध्ये जुन्नरच्या पावनभूमीमध्ये त्यांचं आगमन होईल त्यावेळेला सकल मराठा बांधवांच्या वतीनं आणे पठार भाग म्हणतो आमचा, त्या भागात जोरदार स्वागताची तयारी झालेली आहे. अगदी आणे पठार भागापासून पेमदरा, आणे पठार तर ते डायरेक्टली आळेफा बेल्हे, आळेफाटा, ओतूर आणि बनकर फाटा मार्गे जुन्नरला मुक्कामाला येणार आहेत. सगळ्या ठिकाणी जय्यत तयारी झालेली आहे. रस्त्याच्या दुतर्फा जी काही हॉटेल्स आहेत, लोकांची घरं आहेत, छोटे मोठे हॉल आहेत, लग्नाची कार्यालय आहेत, या सगळ्या ठिकाणी सकल मराठा बांधवांची व्यवस्था राहण्याची, खाण्याची, नाश्त्याची, पाण्याची सगळी व्यवस्था केलेली आहे. आणि त्या कामी तालुक्यातला सगळा सकल मराठा बांधव खूप चांगल्या ताकदीनं काम करतोय. आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील हे आमच्या पुढच्या पिढीसाठी काम करतायत. खरं तर त्या मनोजदादा संघर्षयोद्धा मनोजदादांना सॅल्यूट याच्याकरताय की त्यांची स्वतःची प्रकृती चांगली नसताना देखील खूप मेहनतीनं ते आज काम करतायत आणि त्याच्यामुळं त्यांचं आमच्या या शिवजन्मभूमीमध्ये सगळ्या सकल मराठा बांधवांचं मनापासून स्वागत आहे.
मनोजदादा जरांगे पाटील साहेब येणार आहेत, त्यांच्यासोबत जो मराठा बांधव जो समाज येणार आहे त्यांच्यासाठी आम्ही सर्व जे मंगल कार्यालय आहे ते घेतलेले आहे, शाळा घेतलेल्या आहे, मोकळी गा ग्राउंड घेतलेला आहे, बाजार समितीचे जे मार्केट कमिटीचे शेड आहेत तेही पूर्ण रिकामे ठेवून बांधवांना झोपण्यासाठी तिथं सोय केलेली आहे. तसेच जागोजागी टॉयलेट युनिट आपले जे ट्रॅव्हलिंग टॉयलेट असतात त्याची सोय केलेली आहे. आणि समाज बांधवांना जेवण्यासाठी आम्ही सुकाशिदा प्रत्येक समाज बांधवांना हे केलेलं आव्हान केलं आणि प्रत्येकाने आठ ते दहा भाकरी, त्यासोबत चपाती असेल, सुकी चटणी असेल, त्याचे पॅकेट करून समाज बांधवांसाठी आम्ही ती एक सुविधा केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कोणत्याही समाज बांधवाला काही अडचण आली पूर्ण मोर्चामध्ये तरी वन टच नियंत्रण कक्ष केलेला आहे, जेणेकरून प्रत्येक समाज बांधवाची काही क्षणात त्यांना जी अडचण आलेली आहे ती तात्काळ सोडवण्यात येणार आहे. अशा प्रकारचं आम्ही शिवजन्मभूमीमध्ये त्यांचं स्वागत केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मनोजदादा जरांगे पाटील साहेब जे बांधतील सांगतील ते धोरण आणि बांधतील ते तोरण हे आमचं फायनल आहे.
कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. अरे कुठून बी घुसा, मुंबईत घुसा, कुठून बी घुसा, मुंबईत घुसा. कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
जय भवानी, जय भवानी, आता कुठे जायचं?
जय शिवाजी, जय शिवाजी.
आता कुठे जायचं?
मुंबईला जायचं.
अरे आता कुठे जायचं?
मुंबईला जायचं.
आता कुठे जायचं?
मुंबईला जायचं.